नमस्कार मित्रांनो, Online Academyमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण या चॅनलमार्फत जिल्हा न्यायालय भरतीमधील जे पोस्ट आलेले आहेत, जे पदं आलेले आहेत, तर त्यासाठी आपण या चॅनलमार्फत सराव पेपर आपण सिरीज चालू केलेली आहे, जे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आणि हे जे सराव पेपर्स आहेत ते अगदी TCS पॅटर्नवर आपण काढलेले आहेत. तर आजचा आपण घेणार आहोत तिसरा सराव पेपर, जो की अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आपण वेळ न वाया घालवता आपण सराव पेपरला चालू करू. बघा, इथं पहिला प्रश्न त्यांनी दिलेला आहे आपल्याला. तर बघा, इथं पहिला प्रश्न काय आहे, हायड्रोजन सल्फाईड हा टिंबटिंब आहे. तर बघा, इथं हायड्रोजन सल्फाईड हा काय आहे तर आपल्याला हे सांगायचं आहे. तर यासाठी इथं चार पर्याय दिले आहेत बघा. तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2 क्षपणक आहे. काय आहे? हायड्रोजन सल्फाईड हा क्षपणक आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण, कोणत्या लाकडापासून आगपेटी तयार करतात? बघा, कोणत्या लाकडापासून काय तयार करण्यात येते? आगपेटी. तर आगपेटी तयार करण्यासाठी कोणत्या लाकडाचा वापर केला जातो? तर याचं योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3 सेलम. सेलम या लाकडाचा वापर आगपेटी तयार करण्यासाठी केला जातो. पुढचा प्रश्न पाहू आपण, टिंबटिंबामध्ये लोह मुबलक प्रमाण. तर टिंबटिंबामध्ये लोह मुबलक प्रमाणात आढळते. तर खालीलपैकी कशामध्ये लोहाचे प्रमाण हे चांगल्या प्रमाणामध्ये असतं? तर यासाठी चार पर्याय आहेत. तर योग्य पर्याय उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 हिरव्या पालेभाज्यामध्ये. हिरव्या पालेभाज्यामध्ये लोह हे मुबलक प्रमाणामध्ये आढळते. पुढचा प्रश्न पाहू, खालीलपैकी कोणता रोग लैंगिकरित्या पारशित होणारा रोग नाही? तर बघा, इथं काय म्हणले, खालीलपैकी कोणता रोग हा लैंगिकरित्या पारशित होणारा रोग नाही सुद्धा म्हणले, ध्यानात ठेवा. तर असा कोणता रोग आहे जो लैंगिकरित्या पारशित होत नाही? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 चिकनगुनिया. चिकनगुनिया जो हा रोग आहे तो लैंगिकरित्या पारशित होत नाही. पुढचा प्रश्न पाहू, कशाच्या मिश्रणाने उत्तम दर्जाचे प्रथिने प्राप्त होतात? तर कशाच्या मिश्रणाने, असं काय मिश्रण करायला पाहिजे ज्यामुळे आपल्याला उत्तम दर्जाची प्रथिने प्राप्त होतात? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 2 तृणधान्य आणि कडधान्य याचं जर आपण मिश्रण केलं तर उत्तम दर्जाची प्रथिने आपल्याला प्राप्त होतात. पुढचा प्रश्न, खालील धातूपैकी कोणता धातू जांभ्या खडकात आढळतो? बघा, इथं काय म्हणले, जांभ्या खडकामध्ये आढळणारा धातू कोणता? जांभ्या खडकामध्ये आढळणारा धातू कोणता आहे? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, 1909च्या सुधारणा कायद्याचे नाव काय होते? बघा, इथं काय म्हणलंय, 1909चा जो सुधारणा कायदा आहे तर त्याचं आपल्याला नाव सांगायचं आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 उत्तर योग्य राहिलेला, मोर्ले मिंटो कायदा. 1909चा जो सुधारणा कायदा होता तर त्या कायद्याचं नाव होतं मोर्ले मिंटो कायदा. पुढचा प्रश्न आहे, कोणता मासा हा सर्वसाधारणपणे तळ्यांच्या तळाला राहतो? बघा, असा कोणता मासा आहे जो तळ्यांच्या तळाला राहतो, एकदम बुडाला असतो? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 मृगळ. मृगळ हा जो मासा आहे तो अतिशय तळ्याला असतो. पुढचा प्रश्न पाहू आपण, 1916चा लखनौ करार या दोन संघटनात झाला. बघा इथं काय म्हणले, 1916चा जो लखनौ करार आहे, बघा इथं तुमचे दोन क्वेश्चन तयार होत आहेत. लखनौ करार केव्हाचा आहे? 1916चा. तर लखनौ करार खालीलपैकी कोणत्या दोन संघटनामध्ये झाला होता? तर याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग. ठीक आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग या दोन संघटनामध्ये लखनौ करार झाला होता. पुढचा प्रश्न पाहू आपण. संविधानामध्ये अंदाजपत्रकाचा उल्लेख कोणत्या नावाने करण्यात आला आहे? बघा इथं आपल्या संविधानामध्ये अंदाजपत्रकाचा उल्लेख कोणत्या नावाने करण्यात आला आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, वार्षिक आर्थिक विवरण पत्रक. बघा अंदाजपत्रकाचा उल्लेख काय आहे संविधानामध्ये? वार्षिक आर्थिक विवरण पत्रक या नावाने उल्लेख करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? बघा इथं देवालय हा शब्द दिला आहे, तर यामध्ये कोणती संधी आलेली आहे, कोणती संधी दडलेली आहे हे आपल्याला सांगायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 2, स्वरसंधी. बघा देवालयामध्ये कोणती संधी आहे? स्वरसंधी. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? खालील वाक्यातील शब्दयोगी, ते एक वाक्य दिलं आपल्याला, तर त्याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय आपल्याला सांगायचं आहे. पहिलं वाक्य बघा, जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरणे पसरली. बघा जाईच्या मांडवावर सूर्याची सोनेरी किरणे पसरली, तर याच्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आहे? उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, मांडवावर. हा आहे आपला शब्दयोगी अव्यय. बघा इथं वर दिलं बघा है ना, मांडवावर. पुढचा प्रश्न, सागराने गर्जना केली, सागराने आपल्या भाषणाला पूर्ण विराम दिला. वाक्याचे केवळ वाक्यात रूपांतर करा. बघा इथे एक वाक्य दिले, वाक्य दोन वाक्य आहेत. एक आहे सागराने गर्जना केली, दुसरा आहे सागराने आपल्या भाषणाला पूर्णविराम दिला. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, केवळ वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. चार पर्याय दिले यासाठी, तर यासाठी योग्य पर्याय उत्तर येतो का पर्याय क्रमांक 1, सागराने गर्जना करत भाषणाला पूर्णविराम दिला. बघा सागराने गर्जना करत भाषणाला पूर्णविराम दिला, हे त्याचं केवळ वाक्य आहे. पुढचा प्रश्न, माणूस जाते त्याची कीर्ती मागे उरते या वाक्याचे संयुक्त वाक्य कसे होईल? बघा इथं काय माणूस जाते त्याची कीर्ती मागे उरते, तर या वाक्याचं आपल्याला संयुक्त वाक्य सांगायचं आहे, कसं बनवण्यात येईल? उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. तर यासाठी उत्तर काय येतं? तर पुढचा प्रश्न पाहू, हवा कोंदट असल्यास मनुष्याची प्रकृती बिघडते या वाक्यातील विधेय विस्तारक कोणते आहे? बघा इथं वाक्य दिले, हवा कोंदट असल्यास मनुष्याची प्रकृती बिघडते, तर याच्यामध्ये आपल्याला काय म्हणले, विधेय विस्तार ओळखा, विधेय विस्तार ओळखा. ठीक आहे, तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, हवा कोंदट असल्यास. हा झाला विधेय विस्तार, हवा कोंदट असल्यास मनुष्याची प्रकृती बिघडते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी हंसाचा ध्वनिदर्शक शब्द कोणता? बघा हंसाचा ध्वनिदर्शक शब्द कोणता आहे? चार पर्याय दिले त्यासाठी. उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 कलरव. हंसांचा काय असतो? कलरव असतो. पुढचा प्रश्न, तर पुढचा प्रश्न बघा, स्त्रीच्या मागोमाग ग येतो या म्हणीचा अर्थ असलेला योग्य पर्याय ओळखा. बघा इथं काय म्हणले, स्त्रीच्या मागोमाग ग येतो. ठीक आहे, स्त्रीच्या मागोमाग ग येतो, तर याच्यामध्ये म्हणीचा अर्थ असलेला योग्य पर्याय ओळखा. तर बघा यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 2 उत्तर योग्य राहील. संपत्ती बरोबर गर्व येतो. काय? स्त्रीच्या मागोमाग ग येतो म्हणजेच काय? संपत्ती बरोबर गर्व येतो. पुढचा प्रश्न पाहू आपण. फायद्यासाठी अपमान सहन करण्याची तयारी असणे या अर्थाचा वाक्यप्रचार खालीलपैकी कोणता आहे? बघा वाक्य काय दिले, फायद्यासाठी अपमान सहन करण्याची तयारी असणे. ठीक आहे, हे एका वाक्यप्रचाराचा अर्थ आहे, तर आपल्याला त्याचा वाक्यप्रचार सांगायचा आहे. तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3 दुभत्या गायच्या लाथा गोड. दुभत्या गायच्या लाथा गोड. बघा हा एक्साइजला प्रश्न होऊन गेलेला आहे. पुढचा प्रश्न, गायरान या शब्दाचे लिंग कोणते आहे? गायरान या शब्दाचे आपल्याला लिंग सांगायचे, तर कोणतं लिंग येतं? उत्तर येतं पर्याय क्रमांक 2 नपुंसकलिंग. कोणता आहे? गायरान हा शब्द नपुंसकलिंगी आहे. पुढचा प्रश्न, राजवाडा हा कोणता समास आहे? बघा इथं काय म्हणले, राजवाडा हा कोणता समास आहे? तर यासाठी योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 3 तत्पुरुष समास. कोणता समास आहे? तत्पुरुष समास. पुढचा प्रश्न आहे, choose the most appropriate preposition to fill in the blank. आपल्याला वाक्य दिले, त्याच्यामध्ये आपल्याला प्रिपोजिशन यूज करायचं आहे. वाक्य बघा, I reside a small town away from the crowded cities. Away from the crowded cities. मी कुठं राहतो? I reside. ठीक आहे, तर बघा इथं काय म्हणलं आहे, तर प्रिपोजिशन आपल्याला उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4 ॲट. बघा इथं काय येतं, ॲट यायला पाहिजे. ठीक आहे, I reside at a small town away from the crowded cities. पुढचा प्रश्न, choose the most appropriate preposition. पुन्हा प्रिपोजिशन आहे, वाक्य चेंज आहे. वाक्य बघा इथं काय म्हणलं, after a long drawn legal battle the man finally got possession his house. ठीक आहे, बघा इथं काय म्हणले, after a long drawn legal battle the man finally got possession his house. आता इथं कोणतं प्रिपोजिशन यायला पाहिजे? बघा इथं ओव्हरचं काही आपल्याला लॉजिक लागत नाही आहे. ठीक आहे, इथं ऑफसुद्धा येत नाही, अगेन्स्ट तर शक्यच नाही. इथं काय येतं मग ऑफ येतं. काय येतं? Of. Possession of his house. पुढचा प्रश्न, choose the word from the given options that is closest in the meaning to the underline word in the sentence. बघा इथं काय म्हणले, वाक्य दिले आपल्याला, वाक्यामध्ये एक अंडरलाईन वर्ड आहे. अंडरलाईन वर्ड आहे म्हणजेच काय, मी त्याला हायलाईट केले, तर त्याचं आपल्याला काय करायचे, सिमिलर मिनिंग द्यायचे, क्लोज मिनिंग द्यायचे त्या शब्दाला. वाक्य बघा, the rains abated after the clouds cleared. बघा इथं काय म्हणले, अबेटेड. या अबेटेड या शब्दासाठी आपल्याला एक त्याचा सिमिलर वर्ड द्यायचा आहे. ठीक आहे, तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 3 उत्तर योग्य राहिलेला, सबसायडेड. ठीक आहे, सबसायडेड म्हणजेच काय, कमी होणे, राईट, कमी होणे. पुढचा प्रश्न, Choose the word that can meaningfully substitute the underlined part of the sentence. बघा इथं काय म्हणले, चूज the word, एक असा शब्द निवडायचा आपल्याला जो सबस्टिट्यूट करेल कशाला, अंडरलाईन पार्टला. अंडरलाईन म्हणजेच काय, इथं मी हायलाईट केलेला. ठीक आहे, इथं वाक्य बघा, I took up Spanish to become someone who can speak more than one language, म्हणजे वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे. इथं काय म्हणले, one who can speak more than one language. ठीक आहे, एका भाषेपेक्षा जास्त भाषा बोलणाऱ्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर यासाठी योग्य उत्तर इथं बघा पर्याय क्रमांक 3, पॉलिग्लॉट. काय म्हणतात त्याला? पॉलिग्लॉट म्हणजेच अनेक भाषा बोलणारा, पॉलिग्लॉट. पुढचा प्रश्न पाहू आपण. बघा इथं पुढचा प्रश्न काय दिला, Choose the word that can meaningfully substitute. पुन्हा वन वर्डच आहे, वन वर्ड आहे. इथं हायलाईटसाठी वन वर्ड पाहिजे. वाक्य काय दिले बघा, He killed his own sister, he killed his own sister. तर किलिंग ओन सिस्टरला आपल्याला वन वर्ड द्यायचं आहे. तर याचं उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 4, सोरोरिसाईड. म्हणजेच काय, किलिंग ओन सिस्टर, स्वतःच्या बहिणीची हत्या म्हणजेच काय, सोरोरिसाईड. पुढचा प्रश्न, Identify the misspelled word. बघा इथं काय म्हणलं, मिसपेल्ड वर्ड आपल्याला शोधायचा आहे. इथं 4 वाक्य दिले, त्याच्यामध्ये मिसपेल असला कोणता वर्ड आहे आपला. बघा इथं एक वाक्य दिलेलं आहे, म्हणजे हे तिन्ही वाक्य वाचून आपल्या हे तिन्ही जोडून 1 2 3 हे पॉईंट एक वाक्य बनतं. तर याच्यामध्ये एक स्पेलिंग मिस्टेक आहे. पहिला पर्याय बघा, रेनडियर लिचन हे बरोबर आहे स्पेलिंग, ऑर्गॅनिझमसुद्धा बरोबर आहे. That is form from a symbiotic, सिम्बायोटिकमध्ये चूक आहे, इथं चूक आहे बघा, SYM बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये बायोटिकला BIO असायला पाहिजे, त्यांना काय केलं, BOI केलं. ठीक आहे, तर उत्तर काय येतं बघा आपलं पर्याय क्रमांक 2मध्ये मिसपेल्ड वर्ड आहे. ठीक आहे, सिम्बायोटिकमध्ये आपल्याला सापडतो येतो. बाकी रिलेशनशिप बिटवीन अल्गी हे फंगी हे बरोबर आहेत. पुढचा प्रश्न पाहू आपण. Select the alternative which best expresses the meaning of the idiom phrase. बघा इथं काय म्हणले, इथे इडियम फ्रेज दिले त्यांनी, तर याचा आपल्याला मिनिंग सांगायचं आहे ॲट the helm. ठीक आहे, तर कोणता पर्याय योग्य राहील? उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, in charge of an organization. In charge of an organization. At the helm म्हणजेच काय, in charge of an organization. पुढचा प्रश्न, Choose the word that can meaningfully substitute the underline part. बघा इथं पुन्हा आले, My niece doesn't like the sound of camels. Sound of camels म्हणजेच काय, उंटाच्या आवाजाला काय म्हणतात, उंटाच्या आवाजाला काय म्हणतात? तर यासाठी योग्य उत्तर येतं बघा पर्याय क्रमांक 3, ग्रंटिंग. ग्रंट म्हणतात. काय म्हणतात? उंटाच्या आवाजाला ग्रंट म्हणतात, GRUNT, grunt. पुढचा प्रश्न आहे, Find the correct synonym of the given word. Correct synonym, synonym म्हणजेच काय, समानार्थी. तर याचा आपल्याला शब्द सांगायचा आहे, कशाचा? लेझी. लेझी या शब्दाला सिनॉनिम द्यायचं आहे. बघा इथं एनर्जेटिक तर येणार, सिनॉनिम नाही. ॲक्टिव्ह पण येणार, सिनॉनिम नाही. युजफुलसुद्धा येत नाही, सिनॉनिम नाही. ठीक आहे, आता स्लगिश म्हणजेच काय, आळशी. स्लगिश म्हणजेच काय, आळशी, हा त्याचा सिनॉनिम आहे. पुढचा प्रश्न, Select the alternative meaningfully. Okay, इथे इडियम फ्रेज दिली पुन्हा, तर याचा आपल्याला मिनिंग सांगायचं आहे. बघा, फ्रेज काय दिली? To put the cart before the horse. To put the cart before the horse याचा आपल्याला मिनिंग द्यायचं आहे. उत्तर येतं पर्याय क्रमांक 3, to do things in the wrong order. To do things in the wrong order, चुकीच्या मार्गाने कामं करणे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहू आपण. तर मित्रांनो, आता उत्तर देण्याची वेळ तुमच्यावरती आलेली आहे. 31वा प्रश्न आहे तुमच्यासाठी. प्रश्न काय दिला बघा, चरण या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? बघा, इथं काय म्हणलंय, चरण हा जो शब्द आहे तर याला आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. चार पर्याय त्यासाठी, पाय आहे, हात आहे, मांडी आहे, गुडघा. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. पुढचा प्रश्न पाहू. जो पर्याय बरोबर असेल तो तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सराव तिसरा पेपर घेतलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील पेपरसोबत. धन्यवाद.